नमस्कार, मी Vasudev R Salvi नेहमीप्रमाणे. तर मी गेलो होतो गावी काही कामानिमित्त. तर थोडे मी आंबे लावलेत, 10-15 आंबे, हापूस आंब्याचे आंबे आहेत, झाडं आहेत. त्याच्यावरती कुठे नाही कुठे आंबे धरले होते, मोहरले होते, फुलं सर्व आले होते, पण मोहरले होते, धरले पण होते. पण आम्ही तिथे जवळ नसल्याकारणाने कोणी काढून नेत होते, काही पिकून गळत होते, पडत होते. तर आता जेवढे मिळत आहेत ते तुम्हाला, जेवढे मिळाले तेवढे तुम्हाला दाखवतो आहे. आणि खूप मोठं फळ आहे आंब्याचं, पण खायापुरतं तरी भेटले आणि लोकांना एक दोन दोन द्यायसाठी पण भेटले, बरं झालं. धन्यवाद. जर माझा हा छोटा व्हिडिओ आवडला असेल, प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. मेहनतीचं फळ हे लक्षात ठेवा, मेहनतीचं फळ नेहमी मिळतंच मिळतं, तुम्ही काहीही करा.
नमस्कार, मी Vasudev R Salvi नेहमीप्रमाणे. तर आम्ही आलो आहे गावी काही कामानिमित्त आणि थोडेसे आंबे आहेत, ते आंबे काढायला चाललो आहे. हे बघा, तिकडे आंब्याचं झाड आहे आमचं, ते बघा हापूस आंबे आहेत, तिकडे चाललो आहे. तर बघू आता किती मिळतात ते. काय काय पिकून गेले, काय काय लोक घेऊन गेले, त्याला आता काय काय नाही लागलं आहे.
एक साडी.
इकडे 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 पुढे काढते. आणि अशा तऱ्हेने हा एक घळ बघा, याला बोलतात घळ. हा आंब्या काढायचा घळ आहे. चला आता बघू किती भेटतात. हे आंबे धरले आहेत, कुठे ना कुठे धरले आहेत, बघू आता किती मिळतात ते. चला आता काढलं, काढून झालं दाखवतो किती काढलं, काढून झालं ते.
ते पडतात सगळे.
यावेळेस आंबे भरपूर झाले आहेत, म्हणजे 2-3 डझन तर आंबे आहेत. हे बघू शकता तुम्ही. हे बघा. आणि हा आहे आपला बाहेरचा सीन, ब्रह्मबावडे गाव. आंबे काढून थोडे थोडे काढतायत. हे बघा, हे बघा. आंबे आहेत. सगळे धरले नाही आहेत, बाकीची थोडी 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 धरली. ही काज होती, भरपूर दिली होती यावर्षी. हे बघा, एवढे आंबे असे असे पिकून पडले खाली. हे बघा, केवढं मोठं फळ आहे बघा. हे बघा, आंबे काढतायत. होय उर्मिला, आंबे काढतायत, आंबे जमा होत आहेत.
अशा तऱ्हेने नाही नाही म्हणताना जवळजवळ 5 पेटा आंबे भेटलेत. हे बघा, फळ केवढं आहे, जवळजवळ पाव किलोचं एक फळ आहे. हे बघा केवढे आहेत ते.
आता झालं चांगलं. चांगलं झालं.
आंबा काढून कंटाळलो, हे बघ आणून का दमलो. <laughs> अशा तऱ्हेने आंबे आमचे काढून झाले बाबा थोडे थोडे थोडे. चला, मेहनतीचं फळ.